Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आरोग्य विभागाच्या दैन्य अवस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केले धुळ्यात आंदोलन. महाराष्ट्र राज्यात आरोग्य विभागावर वार्षिक सत्तावीस हजार कोटी रुपयांची तरतूद कमी असून कंत्राटी कर्मचाऱ्यांचा भरणा करण्यामागे तेथील अनाकलनीय आहे. जनतेची आरोग्य सेवा सक्षम करावयाची असल्यास उपलब्ध यंत्रणा राबविणारे सर्व घटक समाधानी असणे आवश्यक आहे. आरोग्य विभागातील मनुष्यबळाचा पुरवठा सध्याच्या वास्तविक गरजेवर आधारित असणे आवश्यक असून चेतना दिनानिमित्त चेतना दिनाची मशालीची ज्योत कायम तेवत ठेवायची असून आज आरोग्य विभागाच्या दैन्य अवस्थेकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच शिक्षण व आरोग्य विभागातील समन्वयक समितीच्या प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारी निमसरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने धुळे शहरातील क्युमाइन क्लबसमोर आंदोलन करण्यात आले.
लागू करून घेतली, त्याचा जी आर निघाला, परंतु कशा प्रकारे राबवायची या संदर्भातच्या शासनाच्या मार्गदर्शक सूचना गॅजेट अद्यापपर्यंत पब्लिश झालेलं नाही. त्यामुळे त्या याच्यावर आपला जोर आहे की जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात जी सुधारित राष्ट्रीय कुटुंब निवृत्ती योजना लागू केलेली आहे त्या संदर्भातच्या स्पष्ट मार्गदर्शक सूचना शासनाने गॅजेटद्वारे पब्लिश कराव्यात. जर त्या निघाल्या नाहीत तर आपण सप्टेंबर अखेर बेमुदत संपावर जाण्याचा इशारा माननीय काटकर साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे सरकारने याची नोंद घ्यावी. जर आपण आमच्या प्रलंबित मागण्या सोडवल्या नाहीत तर आम्ही सप्टेंबर अखेर बेमुदत संपावर जाण्याच्या तयारीत आहोत. त्यामुळे प्रत्येक समन्वय समितीच्या घटक संघटनांनी आणि सरकारी कर्मचारी संघटनेच्या संवर्ग संघटनांनी आपली ताकद पणाला लावून आपापल्या सोबत काम करणाऱ्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना, शिक्षकांना आपण या बेमुदत संपासाठी मानसिकता तयार करावी, जेणेकरून हे आपलं पुढचं भविष्यातलं आंदोलन जोरदार पेटेल. नुसतं आज आपण चेतना दिनानिमित्त भोजन करण्याचा इशारा दिला तरी सरकारने डी ए दिला.